आई उदे अंबाबाईच्या अखंड गजरात येथे आज विशाल तीर्थयात्रा व हुपरीचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेचा पालखी सोहळा. आई उदे अंबाबाईच्या अखंड गजरात येथे आज विशाल तीर्थयात्रा व हुपरीचं ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. पालखीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. तर पालखी मार्गावर रांगोळी काढून फुलांचा वर्षाव व प्रचंड आतषबाजी करण्यात आली. यावेळी भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी श्री आरतीनंतर मंदिराचे श्रीपूजक मानकरी पाटील, बारा बलुतेदार सेवेकरी आदींसह भक्त मंडळी पंचगंगा नदीतीरी सवाद्य मिरवणुकीनं आले. ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेच्या पालखीसह श्री बिरदेव, श्री रेणुका माता, श्री विठ्ठल रखुमाई यांच्या पालख्या सहभागी झाल्या होत्या. पंचगंगा नदीतीरी पालखी स्थानाजवळ चंदूरच्या मानकरी पाटील यांचा नैवेद्य व महाआरती झाली. यावेळी गंगा स्नानही झालं. यानंतर पालखीनं हुपरी नागरिक नगरीकडे प्रस्थान केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री गणेश मंदिर पारकट्टा नदीवेश येथे नैवेद्य करण्यात आला. पालखीची नगर प्रदक्षिणा भक्तिपूर्ण वातावरणात झाली. पालखी सोहळा मार्गावर भक्तांनी रस्ते स्वच्छ करून रांगोळी काढून फुलांची उधळण करीत पालखीचं स्वागत केलं. यावेळी भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. विविध भागात मंडळांनी पालखीचं स्वागत केलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.